परफेक्ट उकडीचे मोदक बनवण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. टिप्स नंबर एक, नेहमी मोदकाच्या पिठा पिठासाठी आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ वापरावा. म्हणजेच काय तर चिकट तांदूळ वापरावा. ज्या तांदळाचा चिकट भात होतो तो तांदूळ वापरावा. टीप नंबर दोन, तांदूळ हलक्या हाताने धुवून घ्या, खूप चोळून धुवू नये, तांदळाचा चिकटपणा निघून जातो. टीप नंबर तीन, पंधरा ते वीस मिनिटं तांदूळ नितळत ठेवा. नंतर घरात सावलीतच सुती कपड्यावर वाळवून घ्या, उन्हात वाळवू नका. टीप नंबर चार, खवलेला नारळ मोजून घ्या आणि त्यानुसार अर्ध्या मापात गूळ घाला. टीप नंबर पाच, गूळ आणि खोबऱ्याचे मिश्रण एकत्र करून दहा ते पंधरा मिनिटं एकजीव होऊन द्यावे. टीप नंबर सहा, सारण करताना नेहमी लोखंडी कढई वापरावी, म्हणजे सारणाला एक विशिष्ट चव येते. टीप नंबर सात, सारण करताना नेहमी तुपात करावे, आवडत असल्यास खसखस घालावी. टीप नंबर आठ, सारण कोरडे होईपर्यंत मंद आचेवर परतून घ्यावे. कढईत ओलावा दिसेनासा झाला की सारण आपलं तयार झालं असे समजावे. टीप नंबर नऊ, सारण ओलसर किंवा सैल वाटले तर त्यात दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि सारण जास्त कोरडे वाटले तर त्यामध्ये दोन चमचे दूध घालावे. टीप नंबर दहा, सारण थंड झाल्यावर सगळ्यात शेवटी जायफळ आणि वेलची पावडर घालावी. गरम असताना घातली तर त्याचा सुवास लागत नाही. हे टिप्स तुम्हाला मी सांगितले आहेत ते नक्की तुम्ही वापरा आणि तुमचे मोदक कसे झाले हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.